चिवचिव चिमणी काय ग चिऊ, वेळ झाली अभ्यासाची, चला हातात वही घेऊ. मुलांनो, आपण आधीच्या भागामध्ये संपूर्ण व्यंजन शिकलोत, तर आज आपण या भागामध्ये मात्रा शिकूयात. स्वर अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आह, ॲ, आ. आता सर्वात आधीचा स्वर आहे अ. सर्वात आधीचा स्वर आहे अ. अ ची मात्रा म्हणजे कोणत्याही शब्दामध्ये उच्चार अ चा येतो. जसे उदाहरणार्थ कमळ. तर बघा कमळ, क म ळ. जेव्हा आपण या क चा उच्चार करतो तर कसा करतो क चा उच्चार? क क. पूर्ण आपण जेव्हा क म्हणतो तेव्हा आपल्याला अ चा आवाज येतो. तर या क मध्ये काय दिलेलं आहे? अ. काय आहे? अ. तर हा जो क आहे हा अर्धा क असतो, म्हणून त्याच्यामध्ये अ जोडला तर पूर्ण क होतो. क ला अ जोडला तर अ, क. म ला अ जोडला तर म. पण जेव्हा अर्धा म असतो तेव्हा याचा उच्चार येतो म. उच्चार येतो म. पण जेव्हा म मध्ये अ ऍड झाला तर त्याचा उच्चार होतो म. काय उच्चार होतो? म. तर म मध्ये अ जोडला तर काय होतो? म. आणि ळ, तर ळ हा अर्धा ळ, त्याला अ लावला तर हा होतो पूर्ण ळ. तर जेव्हा अर्धा ळ असतो तेव्हा त्याचा उच्चार होतो ळ, फक्त ळ. आणि जेव्हा ळ पूर्ण जोडला, अ जोडला तर काय होतो? ळ. तर क म ळ उच्चार करताना क म ळ, तर त्याच्यामध्ये आपल्याला उच्चार काय येतो? अ चा. तर आता बघा, जोपर्यंत आपण व्यंजनामध्ये स्वरांचा वापर करत नाही तोपर्यंत व्यंजन अक्षर बनत नाही आणि अक्षरांना अक्षर जोडत नाही तोपर्यंत शब्द बनत नाही. तर चला आपण आता मात्रा नसलेले शब्द शिकूयात, म्हणजे अ ची मात्रा असलेले शब्द. आता बघा आपण कोणते कोणते शब्द तयार केले. कर कर, खर खर, गर गर, घर घर, चर चर. आता च नंतर येणारा शब्द कोणता आहे, अक्षर कोणता आहे? तर छ. आपण छ छ नाही घेऊ, आपण ज घेऊ. ज.
न, थ, द आणि ध. तर अशा प्रकारे आपण किती 5 परत अक्षर घेतलेले आहेत. परत आपण या र ला हे शब्द, हे अक्षर जोडूया. तर आता ज आणि र, तर कोणतं अक्षर तयार झालेलं आहे? जर. न आणि र, तर कोणतं अक्षर तयार झालेलं आहे? न आणि र हा एक शब्द तयार झालेला आहे. परत थ आणि र, थ र, थ र, थर. द आणि र, दर. ध, ध आणि र, तर असे धर, असे 5 शब्द आपण परत शिकलेलो आहे. तर परत आपण एकदा जोडून हे अक्षर जोडून आपण परत हे बोलूयात. ज र जर, न र नर, थ र थर, द र दर, ध र धर. तर असे 5 शब्द झालेले आहेत. आणि याच्या पुढले आपण ध, त, थ, द, ध, न, तर आपण हे शब्द घेतलेले आहेत. तर पुढे येणारे अक्षर आहेत प, फ, ब, भ, म. आणि याच्या व्यतिरिक्त पण पुढे येणारे जे व्यंजन आहेत आपण त्याचे अक्षर जोडून परत शब्द तयार करूया, ते आपण दुसऱ्या भागामध्ये बघूया. तर मुलांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.